नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
चला, लहान कीर्ती म्हणून मालेगावचे, दैवडचे, डोंगराळे, जळगावचे सर्व आलेले असतील, सर्वांचं नंदीवाडे, कैलास भाऊ असतील, पवारांना असतील, त्यांचे बी धन्यवाद. चला, लहान कीर्तीवाणी कुस्ती दाखवा. कुस्ती निकाली केली पाहिजे. लहान कीर्तीवाना चला. ऐ, शंभर रुपये पंच कमिटी. याचं वजन पंचवीस किलो आहे, पण आज तडफदार कुस्ती करणारा हा पोरगा शंभर रुपयावर फिरत आहे.
तो नाही तो तिकडे कोणी हात देतो?
कुस्ती लागल्यानंतर आपल्याला दिसणार कुस्ती कशी करतो म्हणून. हा लोणेरचा परवाना राहुल पहलवान, धन्यवाद. चला नंदीवाडी कुस्ती दाखवा. लाल लंगडवाली खाली कब्जा करताना बॅकथ्रो मारता जातो. खाली पकडल्यावर एक हात बांधून, हो असं एक हात म्हणून आपला पूर्ण चीट केला. पाय डावीकडे, हो निकाली पूर्ण पाठ लागल्या, पंचशिवाय निर्णय मिळणार नाही. आते बांगडी एक हातची एक हात माठी माघार घेतली, बांगडी मारला जातो. निकाल हा एक हातची बांगडी लक्षात असू द्या गेमावर.
मेरा काय किती मेरा
ज्याचा पोरगा उभा चालतात गदारोळ दोन्ही हात बांधून, हो हप शबाश, हो शबाश शबाश.
काय टाकेल? नाही रे, काय टाकेल होतं ते ना?
जा. चालेल चालेल. नंदीवाडी आपले नाव खूप मोठं. कुस्ती करा, कुस्ती करा. हात वरून काढा, बांगडीवर गेम फसतो. हो शबाश, बांगडी सोडली. अजून एकदा फिरशी बांगडी पूर्ण मार. पूर हात भान, खालचा पोरा दोन्ही हात हात बांधून दाब की असा वाचला. पूर्ण हात, पूर्ण हात शिवाय बांगडी मिळणार नाही. विराज आहे रे, विजय झालाय. मी बोललो पंचवीस किलोचा आहे, पण कुस्ती अति नीट गव्हाण. दोन्ही मल्ल चांगले हुशार आहेत, तडफदार कुस्ती केली. सर्वांचं स्वागत और धन्यवाद.
आता सुरुवात आहे. कुस्ती पडल्यानंतर असं वाटलं की आपण पडलो म्हणजे खलास झाले, असं नाही. आज पुढच्या डामाला कुस्ती तडफदार होईल. आदिल पहलवान हाजी इकबाल पट्टा मालेगाव यांचाही आलेला आहे. मालेगावहून मल्ला आलेला आहे, त्यांचं बी स्वागत.